बंधू, प्रथमतः आपणा सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या राज्याचे देशाचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब, या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा यांच्या संयुक्त बैठकीमधून आज सकाळी एक या राज्याला संदेश दिला. ही त्रिमूर्ती आज या ठिकाणी एकत्र आली आणि या त्रिमूर्ती एकत्र येऊन या राज्याला वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला. या मतदारसंघातील कार्यकर्त्याशी संवाद साधला की या madha आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक आपण कशा पद्धतीने जिंकायची याची व्यूहरचना आज सकाळी आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी निश्चितपणे पार पाडले. आणि हे सगळं करत असताना माझ्या सहकारी नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांच्या हातामध्ये तुतारीचं चिन्ह देऊन उद्याच्या होणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या निवडणुकीमध्ये आपण एक फार मोठी चूक या madha लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी केली. ज्याची लायकी नाही त्याला एक लाख मताच्या अधिक्यानं त्या ठिकाणी निवडून देण्याचा प्रयत्न केला. तुम्हा मला सगळ्याला माहित आहे, ज्या रणजितसिंह निंबाळकरांना या madha लोकसभेतील तमाम मतदारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान केलं. मतदान केल्यानंतर उपकाराची फेड अपकारानं करायची कधी सवय या राज्यामध्ये राजकारणामध्ये कधी मागच्या आणि पुढच्या काळामध्ये कधी घडली नाही. परंतु ज्याच्या हाताला बोटाला धरून आपण या लोकसभेमध्ये गेला त्याच्या उपकाराची किंमत तर तुम्ही फेडलीच नाही. परंतु माझ्या शिवरत्न बंगल्यावरती नाही नाही ते आरोप करून कुणाच्या तरी सांगण्यावरून ज्याच्या भावाला पाच हजाराचं लीड आपला भाऊ देऊ शकला नाही आणि त्याला सांगतोय दोन लाखाचं लीड आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकरला देऊ. अरे वा, आपल्या भावाचा पराभव झाला. madha तालुक्यात किती मतं मिळाली? माझ्या इथं असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी जीवाची बाजी लावली. अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान रणजितसिंह निंबाळकरला केलं. अत्यंत खोटा माणूस, अत्यंत लबाड माणूस, त्याच्या गाडीमध्ये जर बसलो आपण तर ह्या पोलीस स्टेशनला फोन कर, टेंभुर्णीला फोन कर, अकलूजच्या पोलीस स्टेशनला फोन कर, त्याच्यावरती तीनशे सात दाखल कर, त्याला दोनशे सव्वीसचा गुन्हा दाखल कर, ह्याला अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल कर. अहो, पोलीस स्टेशनच्या जीवावरती राजकारण करणारी अवलाद या madha मतदारसंघातून हद्दपार करण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन विकासाच्या मुद्द्यावरती, ज्या मोहिते पाटील घराण्याला विकासाचा इतिहास आहे, या राज्यामध्ये अनेक प्रकारची मंत्रिपद भोगत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आदरणीय विजयदादा असतील, यांनी शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा नेण्याचं काम निश्चितपणे मागच्या चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये केलेलं आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या खासदाराला आपण मतं दिली, आपल्या मताचं मूल्य काय केलं? मी तर त्याला दोनशे पत्र दिली. मी त्याला त्याच्या तोंडावरती खासदाराला सांगितलं, साहेब आपली काम करायची अवकात नाही, आम्ही तुम्हाला माढ्याच्या विकासाच्या संदर्भात दोनशे पत्र दिली, एकाही पत्राचं उत्तर तुम्ही दिलं नाही, एकाही पत्राचं काम केलं नाही, एकाही माझ्या कार्यकर्त्याचा फोन उचलत नाही. ह्या खासदारापेक्षा व्हर्जन पुढचं त्याचे सर्व पी आहेत. बघा तुम्ही शंभर फोन करा, खासदाराला सुद्धा पन्नास फोन घेते, त्याची उचलायची ताकद नाही, कारण त्याच्या डोक्यात काम नाही, त्याच्या डोक्यामध्ये गुन्हेगार प्रवृत्तीची लक्षणं आहेत. नेहमी सातत्याने कुठल्याही विकासाचा प्रश्न सोडवायचा नाही, परंतु ह्याच्या टांगड्यात साप सोड, त्याच्या टांगड्यात साप सोड, आणि मग आपल्या आपल्यात भांडणं लावायची आणि पदरात काय तर पडतंय का ते बघायचं. परंतु या सोलापूरच्या स्वाभिमानी जनतेनं भारतीय जनता पार्टीला नऊ आमदार दिले, दोन खासदार दिले, परंतु विकासाच्या बाबतीत जिल्हा किती आपला पाठीमागे गेला हे सर्वजण आपण जाणता. उजनीच्या पाण्याची अवस्था तर जर आपण बघितली, डिसेंबरच्या महिन्यामध्ये सहासष्ट टक्के असणारं धरण भरलेलं होतं. गेल्या चार महिन्याच्या काळात आज पन्नास टक्के मायनस धरण गेलं. हे कशाचं प्रतीक आहे? नियोजन शून्य कारभाराच्या हातामध्ये जर सत्ता गेली तर आपल्या सगळ्यांचं वाटोळं होतं. या उजनीच्या पाण्यावरून निश्चितपणे या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, असल्या गलिच्छ अशा खासदाराला या निवडणुकीतून हद्दपार करायचं असेल तर धैर्यशील मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही. आपण सर्वजण शेतकरी कुटुंबातील जनता आहे. आपल्या समोर शेतकऱ्यासमोर अनेक अनेक प्रकारचे प्रश्न असतात. कांद्याचा प्रश्न आहे, किती या केंद्र सरकारने या ठिकाणी निर्यात बंदीसाठी मदत केली, आज बाराशे रुपयावरती कांदा येऊन ठेपला. दुधाच्या बाबतीत आपण काय निर्णय घेता? गेल्या वर्षी या दिवसामध्ये सदोतीस रुपये दुधाला भाव होता, आज सव्वीस रुपयाने दुधाची विक्री त्या ठिकाणी करावं लागते. किती या शेतकऱ्याची पिळवणूक केंद्र सरकार करणार? आणि कसल्याही परिस्थितीमध्ये हे नालायक केंद्र सरकार जर आपल्याला हद्दपार करायचं असेल तर आपल्या सर्व सहकार्यांनी एकत्र येऊन, भले या सोलापूर जिल्ह्याचा हा विचार नाही तर इथं असणारा सर्वसामान्य मतदार, मग तो चांद्यापासून ते बांद्यापर्यंत आपल्या कुठल्याही गावामध्ये आपला पाहुणा असेल, मित्र असेल, त्या सगळ्या मित्राला सांगा येणारा कालखंड अतिशय गंभीर आहे. महाविकास आघाडीला आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मदत करावी लागणार आहे. मला खात्री आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्यातून महायुतीचं सरकार बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येऊन पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याला विकासाच्या दृष्टीने नेण्याच्या दृष्टिकोनातून माझे मोहिते कुटुंब प्रयत्नाची पराकाष्ठा करतील हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. अधिक न बोलता आमच्या धैर्यशील मोहिते मध्ये प्रवेश देऊन त्यांच्या हातामध्ये तुतारीचं चिन्ह देऊन उद्याच्या होणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या निवडणुकीमध्ये आपण एक फार मोठी चूक या madha लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी केली. ज्याची लायकी नाही त्याला एक लाख मताच्या अधिक्यानं त्या ठिकाणी निवडून देण्याचा प्रयत्न केला. तुम्हा मला सगळ्याला माहित आहे, ज्या रणजितसिंह निंबाळकरांना या madha लोकसभेतील तमाम मतदारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान केलं. मतदान केल्यानंतर उपकाराची फेड अपकारानं करायची कधी सवय या राज्यामध्ये राजकारणामध्ये कधी मागच्या आणि पुढच्या काळामध्ये कधी घडली नाही. परंतु ज्याच्या हाताला बोटाला धरून आपण या लोकसभेमध्ये गेला त्याच्या उपकाराची किंमत तर तुम्ही फेडलीच नाही. परंतु माझ्या शिवरत्न बंगल्यावरती नाही नाही ते आरोप करून कुणाच्या तरी सांगण्यावरून ज्याच्या भावाला पाच हजाराचं लीड आपला भाऊ देऊ शकला नाही आणि त्यांना सांगतोय दोन लाखाचं लीड आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकरला देऊ. अरे वा, आपल्या भावाचा पराभव झाला. madha तालुक्यात किती मतं मिळाली? माझ्या इथं असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी जीवाची बाजी लावली. अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान रणजितसिंह निंबाळकरला केलं. अत्यंत खोटा माणूस, अत्यंत लबाड माणूस, त्याच्या गाडीमध्ये जर बसलो आपण तर ह्या पोलीस स्टेशनला फोन कर, टेंभुर्णीला फोन कर, अकलूजच्या पोलीस स्टेशनला फोन कर, त्याच्यावरती तीनशे सात दाखल कर, त्याला दोनशे सव्वीसचा गुन्हा दाखल कर, ह्याला अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल कर. अहो, पोलीस स्टेशनच्या जीवावरती राजकारण करणारी अवलाद या madha मतदारसंघातून हद्दपार करण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन विकासाच्या मुद्द्यावरती ज्या मोहिते पाटील घराण्याला विकासाचा इतिहास आहे, या राज्यामध्ये अनेक प्रकारची मंत्रिपद भोगत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आदरणीय विजयदादा असतील, यांनी शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा नेण्याचं काम निश्चितपणे मागच्या चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये केलेलं आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या खासदाराला आपण मतं दिली, आपल्या मताचं मूल्य काय केलं? मी तर त्याला दोनशे पत्र दिली. मी त्याला त्याच्या तोंडावरती खासदाराला सांगितलं, साहेब आपली काम करायची अवकात नाही, आम्ही तुम्हाला माढ्याच्या विकासाच्या संदर्भात दोनशे पत्र दिली, एकाही पत्राचं उत्तर तुम्ही दिलं नाही, एकाही पत्राचं काम केलं नाही, एकाही माझ्या कार्यकर्त्याचा फोन उचलत नाही. ह्या खासदारापेक्षा व्हर्जन पुढचं त्याचे सर्व पी आहेत. बघा तुम्ही शंभर फोन करा, खासदाराला सुद्धा पन्नास फोन के त्याची उचलायची ताकद नाही, कारण त्याच्या डोक्यात काम नाही, त्याच्या डोक्यामध्ये गुन्हेगार प्रवृत्तीची लक्षण आहेत. नेहमी सातत्याने कुठल्याही विकासाचा प्रश्न सोडवायचा नाही, परंतु ह्याच्या टांगड्यात साप सोड, त्याच्या टांगड्यात साप सोड, आणि मग आपल्या आपल्यात भांडणं लावायची आणि पदरात काय तर पडतंय का ते बघायचं. परंतु या सोलापूरच्या स्वाभिमानी जनतेनं भारतीय जनता पार्टीला नऊ आमदार दिले, दोन खासदार दिले, परंतु विकासाच्या बाबतीत जिल्हा किती आपला पाठीमागे गेला हे सर्वजण आपण जाणतो.